एखादी मुलगी जेव्हा वयात येते तेव्हा ती आपल्या शिक्षणाचा विचार करते आणि त्यानंतर करिअरचा विचार करते, बरोबर की नाही? एकंदरीत आपली सामाजिक परिस्थिती अशी आहे की बऱ्याचदा या मुली आपल्याला काय करिअर करायचं आहे हे कुणाला सांगूही शकत नाही आणि मग हे करिअर होईल की नाही होईल असे अनंत प्रश्न तिला पडतात. पण एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, अशा करिअर तुम्हाला करता येऊ शकतं आणि अर्थात एक मुलीला किंवा बाईलाही. यावर तुमचा विश्वास आहे का? अशी अनेक उदाहरणं तुमच्या अवतीभोवती नक्की असतील, पण ती तुम्ही कधी टिपलेली नसतील हे मी तुम्हाला सांगू शकते. अशाच एका व्यक्तिमत्वाला आपण भेटणार आहोत. मी प्रियदर्शिनी हिंगे मॅक्स वुमनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आणि त्याबरोबरीनं आज आपण ज्यांना भेटणार आहोत त्यांचंही स्वागत करते. Daivata Patil, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमनमध्ये.
Thank you, thank you so much.
जसं मी म्हटलं की एक नाही, दोन नाही, तीन नाही, अशा असंख्य करिअर क्षेत्रामध्ये तुम्ही ते क्षेत्र एक्सप्लोअर करता आहात आणि अनेक क्षेत्रामध्ये तुम्ही ठाण मांडून बसलेलाही आहात. जसं की प्रोफेसर, तुम्ही असिस्टंट प्रोफेसर आहात आणि त्याबरोबरीनं चित्रपट निर्मातीही आता होत आहेत. हे कसं शक्य झालं?
मला असं वाटतं की आयुष्य जरी देवाने एक दिलं असेल तरी त्या आयुष्यात करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी असतात आणि कुठेतरी एका गोष्टीवर येऊन थांबणं म्हणजे मग कुठेतरी आपणच आपल्या टू do लिस्टपैकी ज्या गोष्टी असतात त्या गोष्टींना आपण ब्रेक देतोय का? तर ठरवलं तर करायचं आणि करून बघायचं, जमलं तर पुढे जायचं, नाहीतरी थांबायचं. आणि ह्या धोरणासकट मी म्हटलं की चला, म्हणजे शिकवत असताना आणि कुठेतरी सिनेमा शिकवत असताना सिनेमा करावा हेही बॅक ऑफ माइंड असतंच. आणि संधी मिळाली, चांगली संधी होती आणि विषयही माझ्या जीवाला म्हणजे मला आवडेल असा विषय होता आणि त्यानुसार मी I decided to jump into film production.
अगदीच त्या आपल्याला तो काय विषय होता आणि ती फिल्म काय असणार आहे हे आपण नंतरच्या काळामध्ये बोलणारच आहोत. पण तिथपर्यंत पोहोचण्याआधी तुम्ही एक प्रोफेसर आहात, याबरोबरीनं तुम्ही NGOही चालवता आहात. तर जेव्हा म्हणजे बऱ्याचदा लहानपणी आपण उगीचच म्हणजे असं वाटतं की मी ॲस्ट्रॉनॉट होईल, कोणी म्हणतं सायंटिस्ट होईल, कोणी म्हणतं डॉक्टर व्हायचं आहे, कोणी म्हणतं इंजिनियर व्हायचं आहे, तसं लहानपणी विचार केला होता का काही? Because you R म्हणजे तुम्ही ज्या वातावरणात वाढलेले आहात त्या वातावरणात तुम्ही या सगळ्याचा विचार केलेला होता का?
खरं तर नाही. म्हणजे मला थोडंसं असं वाटतं की लोकं म्हणतात मी लहानपणीच असं ठरवलं, असं होत नाही. लहानपणी तुम्ही काय ठरवता हे म्हणजे तेवढी तेव्हा अक्कलही नसते तुम्हाला आणि जसं जसं लाईफ हॅपन्स टू you तसं तसं करिअर हॅपन्स टू you आणि मग त्यात तुम्हाला जसं जशी वाट सापडते you just move on in your career. माझ्या बाबतीत पण तसंच झालं. जशा संधी येत गेल्या तसं मी ते एक्सप्लोअर करत गेले आणि जिथे मन रमलं तिथे थोडंसं जास्त थांबले.
सो असं मी माझं करिअर पाथ एक्सप्लोअर केलं. सो या, लहानपण माझं पुण्यात गेलं आणि वडील माझे आर्मीमध्ये असल्यामुळे पूर्ण कॅन्टोन्मेंट एरियामध्ये एक मल्टी कल्चरल, मल्टीलिंग्वल जो सेटअप असतो त्याच्यात बालपण वाढल्या गेल्यामुळे मला एक वेगवेगळ्या संस्कृतीबद्दलचं आकर्षण आणि त्यांना जवळून पाहण्याची संधी, हे दोन्ही गोष्टी मिळाल्या. आणि कुठेतरी उपजतच आतून वेगवेगळ्या कल्चरविषयी कुतूहलता, त्याचा अभ्यास करणं हा माझ्या नैसर्गिक वाढण्याचा पार्ट झाला. आणि मग म्हणून मग जेव्हा मी करिअर ॲज अ टीचिंगमध्ये घेतलं तेव्हा multicultural, multilingual, multi perspective dimensions हे आणण्याचा माझ्या लेक्चर्समध्ये पण आणि माझ्या इतर बोलण्यामध्ये पण नेहमीच माझा प्रयत्न असतो.
ह्या सगळ्या खास करून मीडिया सेक्टर तुम्ही शिकवता आहात, पण मीडिया सेक्टर तसं पाहिलं तर अजूनही विमेन ओरिएंटेड आहे असं म्हणता येणार नाही आपल्याला. बऱ्याच ठिकाणी महत्त्वाच्या पदांवर असेल किंवा अगदी तुरळक ठिकाणी म्हणजे जे महत्त्वाचे असतील या मीडियाच्या सेक्टरमध्ये तुम्हाला महिला किंवा मुली दिसतात. ज्या आहेत त्या आयदर अँकर्स आहेत किंवा महत्त्वाचे नसतील, सांस्कृतिक विभाग महिलांकडे असा आपल्याला साधारणतः दिलेला एक लक्षात येऊन जातो. इतकी वर्ष तुम्ही मीडियामध्ये शिकवता आहात, कामही करता आहात, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही कसं बघता आहात? कारण तुम्ही स्वतः या सगळ्या गोष्टींवर खूप अभ्यास केलेला आहे, याबद्दल अनेकदा तुम्ही बोलता, पण अजूनही महिलांना तसं पाहिलं तर क्षेत्र तितकं ओपन नाहीये असं म्हणायला हरकत नाहीये.
खरं तर ह्या गोष्टीकडे बघण्याच्या दोन तीन डायमेन्शन्स असू शकतात. एक तर म्हणजे मी शिकवत असताना वर्गातला क्लासरूम जर रेशिओ बघितला तर जवळपास 60 ते 70% मुली असतात आणि 30% मुलं असतात आमच्याकडे तरी ॲटलिस्ट विद्यापीठात. आणि जेव्हा इंडस्ट्रीमध्ये जातो तेव्हा हे आपल्याला एक्झॅक्टली उलटं रेशिओ दिसतं की 70% men are working and 30% women are working. तर प्रॉब्लेम education मध्ये नाही आहे, कारण मुली they are choosing media as a career, म्हणजे त्यांच्या ह्याच्या म्हणून ते शिकतात, कारण मीडिया हे प्रोफेशनल कोर्स आहे.
career, प्रोफेशन.
मग इथून ते तिथे जेव्हा जे जात आहेत, जम्प करतायत, तर तिथे काहीतरी गडबड होती. तर आपल्याला खरं तर इंट्रोस्पेक्शन करायची गरज आहे की आपला जो मीडिया सिस्टम आहे, स्ट्रक्चर्स आहेत, ते कितपत वुमन फ्रेंडली आहेत. वर्क रिलेटेड पॉलिसीज म्हणा किंवा कामाच्या वेळा म्हणा किंवा एकूणच नैसर्गिक जे प्रॉब्लेम्स असतात, मेटर्निटी लीवला घेऊन म्हणा किंवा शिफ्ट जे म्हणा, तर हे फक्त इन्स्टिट्यूशनल प्रॉब्लेम आहे असं नाही म्हणणार मी, हा कुठेतरी सोशल प्रॉब्लेम पण आहे. कारण मीडिया जॉब्स हे ट्रेडिशनल नाही आहेत. जसे आपण बँकांच्या नोकरी करतो, टीचिंग जॉब करतो, 9 वाजता गेलो, 5 वाजता आलो, घर आणि वर्क हे दोन्ही एकदम खूप सहजरित्या बॅलन्स करता येतं. तसं मीडिया जॉबमध्ये होत नाही. मीडिया जॉबमध्ये तुम्हाला 8 तास अशी काही बांधलेली वेळ नसते, ती 10 तास होऊ शकते, 12 तास होऊ शकते. कधी दुसऱ्या शिफ्टमध्ये गेला, कधी नाईट शिफ्टमध्ये गेला. अजूनही आपल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये अशा पद्धतीचं वर्क करणं म्हणजे ऑड आवर्स, वर्किंग आवर्स, रात्रीच्या वेळेला बाहेर गेली तर हे एकतर परिवार आणि स्पेशली लग्न झाल्यानंतर सासरकडच्या मंडळींनी हे ॲक्सेप्ट करतीलच, हे होत नाही. तर एक ड्रॉपआउट मेजर होतं की लग्नाच्या आधी मुली जातात करिअर म्हणून, पण लग्न झाल्यानंतर बऱ्यापैकी त्या तो करिअर ऑप्शन ड्रॉप करतात.
तो असतो ना आपल्याकडे एक सांगितलं जातं की लग्नानंतर ते ठरवतील ते, तो विषय म्हणजे आम्ही तुला हो म्हटलेलं आहे, पण लग्नानंतर तिकडचे म्हणतील तसं तू कर, घरचे म्हणतील तसं कर.
बरोबर. बरोबर.
अशा किती मुली असतात साधारणतः येतात की ज्या प्रोफेशन म्हणून चूज करतात, education घेतात, पण प्रोफेशनमध्ये जाऊ शकत नाही?
मी सांगितलं जसं 70% मुली असतात, त्यातला मग मी म्हणेल की 20-25% जे आहेत त्या पुढे जाऊन तो करिअर म्हणून चूज करतात. आमच्याकडे पण आलेल्या मुली ज्या आहेत त्या मीडियामध्ये यायचं आहे, म्हणजे सुरुवातीच्या डे वनला ते म्हणतात मीडियामध्ये यायचं आहे, पण कुठेतरी मग ते हळूहळू टीचिंग जॉबमध्ये शिफ्ट होतील, टेक्निकल रायटिंगमध्ये जातील, PRमध्ये जातील. तर प्रत्यक्ष मीडिया फील्डमध्ये जे आहे त्या ॲज अ वर्कफोर्स त्या खूप कमी प्रमाणात दिसतात. तर हे प्रमाण कुठेतरी बदललं पाहिजे. म्हणजे मी ज्या विषयावर काम करते की मीडिया अँड वुमन, त्याच्यामध्ये ते तेव्हा शक्य होईल जेव्हा जास्तीत जास्त महिला ज्या आहेत त्या मीडिया ॲज अ करिअर म्हणून निवडतील आणि तेव्हा महिलांच्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत त्या जर महिला असतील तर त्या खूप जास्त सेन्सिटिव्ह पद्धतीने एम्पॅथेटिकली सांगू शकतील. आणि त्यासाठी महिलांनी नुसतं करिअरमध्ये जाणं नाही तर ते सस्टेन करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, एंट्री लेवलमध्ये मी 4-5 वर्ष काम केली, माझं लग्न झालं आणि then I am out of it. मग परत मग मूल झाल्यानंतर मी परत एंट्री करते, तर there is a considerable break in the career. आणि म्हणून ह्या महिला ज्या आहेत त्या डिसिजन मेकिंग पोझिशनपर्यंत पोचू शकत नाही एक ॲज कम्पेअर्ड टू मेन, जे करिअर सुरू करतात आणि मग ते 10-15 वर्ष सलग काम करतात आणि obviously then they reach to the mid management or management level. तर हे जो करिअर ब्रेक आहे ह्याच्यावर आपलं ॲज अ इंडस्ट्री म्हणून आपण बघणं गरजेचं आहे की हा ब्रेक नसावा, जेणेकरून ह्याच महिला ज्या सुरुवातीला करिअर म्हणून एंट्री करतात त्यांनी सिनियर मॅनेजमेंटपर्यंत पोहोचावं, जेणेकरून they should come in a decision making position.
आपण खूपदा हे बोलतो, म्हणजे मी स्वतःही हे मुद्दे अनेकदा हिरहिरीनं मांडते की नाही नाही, मुलींनी जे आहे ते कुठेही कुठल्याही प्रकारे ब्रेक घेता कामा नये. तुम्ही वर्क आणि लाईफचा बॅलन्स खूप चांगला करू शकता. पण आपण बघतो की मीडिया असेल किंवा इतर जनरलही आहे, बायकांना तशी पाहिलं तर सपोर्ट सिस्टीम नाही आहे आणि घर आणि काम हे बॅलन्स करणं आणि खास करून मीडियातलं काम, कारण we both are working in a media, so we know की काय काय गोष्टी आपल्याला हँडल करायला लागतात. तर हे खरंच तितकं शक्य होतं का? आणि जर ते शक्य करायचं असेल तर काय करायला हवं? कारण आपल्या अनंत मैत्रिणी ज्या आहेत किंवा ज्या डोक्यामध्ये पण विचार करतात की मी मीडिया हे सेक्टर निवडायचं आहे, तर अशांच्याही या निमित्तानं ट्रेनिंग होऊन जातं.
मग खरं तर फक्त मीडियापुरतंच नाही मी माझं उत्तर मर्यादित ठेवणार.
आणि हे मी माझ्या टॉक्समध्ये जनरली असं सांगत असते, एक छोटीशी गोष्ट आहे जिथे हत्तीचं पिल्लू लहान असतं आणि त्याला साखळीने बांधलं जातं. त्या वेळेला त्याला ती साखळी तोडता येत नाही, पण त्याच साखळीमध्ये तो हत्ती मोठा होतो आणि मोठा झाल्यानंतर ती साखळी त्याला तोडणं सहज शक्य असतं.
अगदी
पण कुठेतरी मेंटल ब्लॉकेज असतं की आपल्याला हे जमत नाही आहे, हे तोडू शकत नाही आहे.
जमत नाही, येत नाही.
तर महिलांच्या बाबतीत पण कुठेतरी असंच होतं की लहानपणापासून ती साखळी अशी बांधलेली असते की आपण आता मोठे झालो आहे, वोटिंग पॉवर मिळाली आहे आपल्याला, देश constitutionally you have grown up, but then somewhere you have this in your mind की नाही, हे आपल्याला तोडता नाही येणार. तर ही कुठेतरी ही माइंडसेट बदलण्याची गरज आहे आणि त्यासाठी मी समाजाला तितकं जबाबदार नाही धरणार जितकं मी त्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीला धरीन, की तिला कळलं पाहिजे की आता मी एवढी सक्षम आहे की मी ह्याच्या पलीकडे जाऊन माझा निर्णय मी घेऊ शकते. तर त्या मुलीनी स्वतःसाठी उभं राहायला पाहिजे आणि एकदा ती स्वतःसाठी उभी राहिली तर आपोआप इकोसिस्टम जी आहे ना ती सपोर्ट करायला लागते.
मी एक उदाहरण देते. अनेकदा हे मी मुलींना आणि मीडियात खास करून येणाऱ्या मुलींना सांगत असते, ज्यांच्या घरी आमच्याकडे हे चालतं किंवा आमच्याकडे असं चालत नाही असं सांगणारे असतील त्यांनी मीडियामध्ये येण्याचा विचारच करू नये, असं मी स्पष्ट शब्दात सांगते. कारण हा खूपदा मुली पण आणि महिला पण विचार करतात की तिथे चालत नाही म्हणून मी माझं करिअर करणार नाही, किंवा तिथे ते चालतं तर मी हे सबस्टिट्यूट ठेवेल किंवा सेकंडरी ठेवेल. तर असा जिथे विचार असेल तिथे मला असं वाटतं की प्रोफेशनल दुनियेमध्ये काम करताना किमान या सगळ्या गोष्टींचा आपण निदान विचार केला पाहिजे. तुम्ही स्वतः इतक्या सेक्टरमध्ये वावरत आहात, म्हणजे आपण उदाहरणावरून भाताची परीक्षा जी आहे ती शीतावर करायला अगदीच हरकत नाही, कारण तुम्ही स्वतः एक आई आहात, मिड एजपर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात, तुम्ही अनेक सेक्टरही हँडल केलेले आहेत, केवळ मीडिया नाही आहे. तर हे सगळं पर्सनली तुम्ही कसं हँडल केलं?
एक छान कोट आहे, set peace of mind as your highest priority आणि river ना surround your life around it. तसंच याच्यात थोडंसं बदल की set your career graph as your priority, की मला हे अचीव्ह करायचं आहे आणि set other things around it. मग त्याच्यात मी असं नाही म्हणणार की कॉम्प्रोमाइज your family or मी एक आई आहे आणि मी माझ्या मुलीला पण तितकाच वेळ देते जितकं, म्हणजे बऱ्याच वेळेला असं एक टॅबू असतो की अच्छा करिअर ओरिएंटेड woman असेल तर तिचं घराकडे लक्ष नाही आहे किंवा नसतोच रादर, आणि मुलांकडे तर नसतंच, म्हणजे ह्यांची मुलं तर उपाशीच असतील.
नसतं, नसतं, नसतंच. मुलांकडे लक्ष नसतं. हां,
म्हणजे एक छोटासा गमतीचा भाग म्हणून सांगते, एका कार्यक्रमात आम्ही गेलो होतो आणि मी आणि माझ्या हजबंड आम्ही दोघंही गेलो होतो आणि अशाच वन ऑफ the जे असतात समाजातले ते येऊन म्हणे, का रे मग तुझ्या तर जेवणाचे फार हाल होत असतील ना रे. म्हणजे इतकं सहज आपण बोलत जातो की अच्छा ह्याची बायको जर म्हणजे career wise if she is doing good then she is definitely compromising on her family and personal value. हे इतकं अझम्पशन, हे अझम्पशन आपण पुरुषांच्या बाबतीत का नाही करत की हा करिअर वाईज इतका जर ग्रो झालेला आहे तर हा बाप म्हणून वाईट असेल किंवा नवरा म्हणून वाईट असेल.
तर हे इतकं टॅबू स्त्रियांच्या बाबतीतच का, की बाबा ही करिअर ओरिएंटेड woman आहे तर ही आई म्हणून वाईट असेल किंवा बायको म्हणून वाईट असेल, सून म्हणून वाईट असेल. तर ह्या टॅबूज ज्या आहेत एक तर समाजाच्या वतीने पण बदलण्याची गरज आहे आणि कुठेतरी वाईट असणं, सून म्हणून वाईट असणं, तर चांगुलपणाच्या डेफिनेशन्स ज्या आहेत त्याही आपल्याला खरं तर रिव्हिजिट केलं पाहिजे. म्हणजे मगाशी म्हणाले की लाईफ आणि वर्क बॅलन्स आपण कसं करतो, तर एक छोटंसं उदाहरण की आपण हाऊस हेल्प जे आहे, मदतनीस मला जी मी घरी ठेवली आहे, तिला नॉर्मलाइज का नाही करत? म्हणजे तिने यावं, तिने भाजी निवडून दिली, मी भाजीला फोडणी दिली, तिने पोळ्या पीठ मळून दिलं, मी पोळ्या केल्या, मी इतर काहीतरी गोष्टी केल्या, किंवा मी ओव्हरऑल सुपरवाईज केलं सकाळच्या माझ्या ऑफिसच्या तयारीमध्ये. हे होऊ शकतं ना.
अगदीच.
ते अगदी मीच जाऊन केलं पाहिजे असं काही नाही. ठीक आहे, माझ्या हातची चव सगळ्यांना आवडते म्हणून मी फोडणी दिलं ज्याला 5 मिनटं लागतात. सो असं काहीतरी आपण we can definitely strike a balance. पण आपल्याकडे सगळं मीच केलं पाहिजे, मदतनीसला बोलवलं, अच्छा हां हाताखाली 4 मालच्या, आमच्याकडे चालत नाही, मग ती बाई कशाला येऊन करते तुझ्याच हातचं.
आमच्याकडे चालत नाही. <laughs>
अरे म्हणजे माझ्या हाताला काही सोनं नाही लागलंय की मीच हात लावेन तेव्हा त्या सगळ्या गोष्टी होणार. आणि कुठेतरी बाई म्हणून मला पण म्हणजे बऱ्याच बायकांना हे वाटतं की नाही माझा हात लागलाच पाहिजे, तर माझा हातच लागला पाहिजे असं काही नाही ना, you can supervise. तर it's all about how you balance your work, children and career. कारण एका वेळेला तुम्ही तिन्ही गोष्टीमध्ये नाही करू शकत, कारण दिवसभरात 24 तास आहे आणि त्या 24 तासाचं युटिलायझेशन तुम्हाला करावंच लागणार आहे. त्यातले जर तुम्ही 8-10 तास घरी जर असाल आणि 8 तासाची झोप, तर मग करिअर कधी करणार? सो कुठेतरी टाईम मॅनेजमेंट, रिलेशनशिप मॅनेजमेंट तेही महत्त्वाचा भाग आहे. कारण बऱ्याच वेळेला सोशल सिस्टम्समध्ये आपल्या रिलेशनशिप मॅनेजमेंट पण करावं लागतं की अगदी माझ्यासाठी जे सहज होतं ते सगळ्यांसाठीच असेल असं नाही.
घरातही वेळ द्यायला लागतो.
सगळ्यांच्याच सासवा माझ्या सासूसारखे प्रेमळ असतीलच असं नाही. तर त्याही गोष्टीकडे if you are able to tactfully handle, I am sure there is a way out. एक फक्त त्या गोष्टीचा सोल्युशन आहे हे डोक्यात ठामपणे मांडून घ्या आणि त्या सोल्युशनकडे आपल्याला काम करायचं आहे हे जर तुम्ही मनाशी घट्ट बांधलं तर सोल्युशन आपोआप निघतात. म्हणजे I always believe की positivity brings, pulls positivity. So just create that positive vibe around you. सगळेजण म्हणजे including your family members will help you.
<laughs> मला वाटतं हा मंत्रच सांगितलेला आहे असं म्हणायला हरकत नाहीये. असं जरी असलं तरी म्हणजे I am sure की तुमच्याही लाईफमध्ये चॅलेंजेस असणारे असे अनंत प्रश्न आलेले असतील किंवा अनंत असे प्रसंगही आले असतील की जिथे तुम्हाला चॅलेंज केलं गेलेलं असेल आणि तुम्हाला सिद्ध करायला लागतं. म्हणजे सगळ्याच मुलींना, बायकांना सिद्ध करायला लागतं, त्याच्याशिवाय काही कुणाला त्याच्यातनं ऑप्शन नाही आहे.
बरोबर.
पण असे काही प्रसंग आले का? आणि खास करून मुलांच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की बायका इतर सगळ्यांना डावलून शकतात, पण आपल्या मुलांना डावलणं किंवा अगदी त्याच्यासाठी स्वतःला ट्रेन करणं, म्हणजे ठीक आहे माझी मुलगी शाळेत जाते तर तेवढाच वेळ मी काम करेल, किंवा माझ्या मुलाला माझ्याच हातचं आवडतं तर सकाळचं ब्रेकफास्ट मीच करेल, अशा बऱ्याच गोष्टी अनेक आया करत असतात. तुमच्या बाबतीत असं काही घडलं होतं का?
हो, होतं. मी ना इथे थोडासा एक वेगळा टेक घेईन की आपण बऱ्याच वेळेला ना मुलांना अंडर एस्टिमेट करतो की त्यांना समजणार नाही, पण मुलं प्रचंड लेवलची मॅच्युरिटी असते त्यांच्यामध्ये आणि ती मॅच्युरिटी जर लहानपणापासून तुम्ही त्यांच्यामध्ये अशी रुजवली तर त्याचा ॲज अ वर्किंग woman तुम्हाला खूप फायदा होतो. म्हणजे माझ्या लेकीला, I have a girl, एकच मुलगी आहे मला, तिला लहानपणापासून हे माहिती होतं की आई आपली 24 तास घरी नसते. आणि बऱ्याच वेळेला जे मी म्हणेन की आपण करिअर गॅप जो घेतो ना त्याचा आपल्याला त्रास होतो. म्हणजे बऱ्याच महिला करिअर गॅप घेतील आणि मग अचानक आई बाहेर जायला लागली, जी आई आपल्याबरोबर 24 तास होती ती अचानक 9 ते 5 गायब आहे. तर ही गोष्ट मुलांनाही पचवायला थोडीशी जड जाते. आणि हेच जर तुम्ही करिअर ब्रेक नाही घेतला तर मुलं खूप नॅचरली अडॅप्ट होतात आणि humans are very adaptive. I mean it can be an infant also. तर माझ्या बाबतीत मी ब्रेक घेतला नाही. माझी मुलगी जी होती तिला माहिती होतं आई सकाळी जाते संध्याकाळी येते. सो तिच्याकडून कधीच अशी कंप्लेंट नाही आली की अरे तू मला वेळ देत नाहीये. म्हणजे तिचं होतं की संध्याकाळनंतरचा जो वेळ आहे तो आपला आहे.
आपलाच आहे.
तर ती जी वाटायची म्हणजे ते दिवसभराची आई आपली आणि संध्याकाळची आई आपली, ही भावनाच तिच्या मनात नव्हती. त्यामुळे तिला वाटायचं हां संध्याकाळी आई येते. तर तिचं अगदी खूप म्हणजे 6-7 महिन्याची होती तेव्हा तिचं एक डोक्यात पक्क बसलं की अंधार व्हायच्या आत आई घरी येते.
घरी
तर ती केव्हा पॅनिक व्हायची. आणि मी सांगते 10 महिन्याची होती तर रात्र व्हायला लागली का मग तिची थोडंसं अस्वस्थता वाढायची की आई आली नाहीये घरी.
अजून नाहीये.
पण म्हणजे इतके ते अडॅप्टिव्ह असतात. त्यामुळे मुलांच्या बाबतीत मला जर म्हणाल तर I was very fortunate. आणि फॉर्च्युनेट म्हणण्यापेक्षा मी त्या पद्धतीनेच मुलाला हँडल केलं की आपली आई जी आहे ती घराच्या बाहेरही असते आणि मग नंतर शनिवार रविवार किंवा आपला एक मी टाईम असतो. तर आम्ही ना आठवड्याचा एक मी टाईम ठरवून घेतो की ह्या वेळेला आपल्याला तू आणि मी हेच आहे. तर जे मी म्हणत होत मग अशी बॅलन्स करणं, तर ह्या गोष्टी कुठेतरी मुलांमध्ये रुजवल्या पाहिजे. आणि तीही माझ्याकडे बऱ्याच वेळेला येते की अमुकची मम्मा जी आहे ती घरात दिवसभर असते, आता तिला कळायला लागलं, त्यामुळे तू माझ्याकडे दिवसभर का नसते? तर मग तिला म्हणते की बाबा अमुकची मम्मा घरी पूर्ण वेळ असते, हाऊसवाईफ आहे आणि तिने ती प्रायोरिटी ठरवली आहे. तुझी मम्मा जी आहे ती वर्किंग आहे, त्यामुळे ती बाहेर जाते, ती काम करते आणि ती काम करते म्हणून तुला इतर मुलांपेक्षा दोन गोष्टी जास्त मिळतात.
You need to basically set a dialogue in between
तर absolutely तो डायलॉग खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे कम्युनिकेशनची प्रोफेसर असल्यामुळे तो कम्युनिकेशन गॅप पडू नये कुठल्याही अनुषंगाने.
and good communication. <laughs>
Absolutely. आणि you have to be, I think, very transparent to your kids. आपण ना बऱ्याच गोष्टी आपला स्ट्रगल मुलांना सांगत नाही. तर मी थेटपासून, म्हणजे अगदी माझी मुलगी लहान होती तेव्हापासून मी तिच्याशी सतत संवाद साधला की हे चॅलेंजेस आहेत आणि मलाही मी जेव्हा जाते तेव्हा ह्या गोष्टी हे करतायत. हे सांगण्याचे दोन कारणं, एक तर तिला कळलं पाहिजे की आपली आई बाहेर जाते तेव्हा काय करते, की आणि दुसरं ती जेव्हा career woman होईल तेव्हा तिला ते सहजपणे तितक्याच नॅचरली शक्य होत व्हायला पाहिजे.
किती शक्य होईल.
राहतात. <laughs> ओके. ह्या सगळ्या प्रगल्भ सामाजिक जाणीवा असं म्हणायला हरकत नाही ज्या तुमच्याकडे आहेत, हे सगळं घेतल्यानंतर आता तुम्ही NGOकडे प्रवास करता, तुम्ही स्वतःची NGO स्थापन केलेली, पण एवढं सगळं म्हणजे चकचकीत ग्लॅमर वर्ल्ड असताना, मुंबईसारख्या ठिकाणी खूप गोष्टींचं एक्सपोजर असताना, हे सगळं असताना एका NGOची स्थापना करावी आणि त्याच्याद्वारे काम करावं असं का वाटलं?
थोडासा ना DNAचा प्रॉब्लेम आहे इथे. <laughs> वडील आर्मीमध्ये असल्यामुळे ते देशाचं भान जे आहे ते इतकं रुजलेलं होतं की आपण देशाला काहीतरी देणं लागतो, हे वडिलांकडून इतक्यांदा ऐकलं की त्याला अंडू नाही करता आलं.
ओके.
<laughs> आणि जेव्हा थोडं मुलगी मोठी झाली, करिअर वाईज थोडं सेटल झालो, मग कुठेतरी असं जाणीव झाली की आत्ता आपल्याकडे वेळ आहे आणि I think we should give back something to the society. आणि म्हणून मग ह्या NGOची स्थापना केली. आणि एक NGO माझं मेजरली आमच्या धुळे आणि नंदुरबार डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही काम करतो. माझं सासर आहे तिथे आणि सून म्हणून वावरत असताना त्या गावांमध्ये माझ्या लक्षात आलं की इथे बऱ्याच गोष्टी आहेत, स्पेशली महिलांसाठी, महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून किंवा स्कूल ड्रॉपआउट जी मुलं आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करावं. कुठेतरी मुंबईत राहताना ना आपण फार प्रिव्हिलेज्ड आहोत असं वाटतं, आपल्याला सहज त्या गोष्टी इझिली ॲक्सेसेबल आहेत, सहज मिळतात.
अनेक गोष्टी सहज मिळतात. खरं.
आणि आपण किती प्रिव्हिलेज्ड आहोत याची भावना परत परत येते जेव्हा आपण गावी जातो आणि बघतो की ज्या गोष्टी आपल्याला इतक्या सहज वाटतात त्या गोष्टी इतक्या सहज इथे नाही आहेत म्हणून. तर का नाही आपण तो दुवा व्हावा, का नाही तो आपण गॅप फिल करणारी व्यक्ती व्हावी, जी मुंबईतली प्रिव्हिलेज्ड ज्या गोष्टी आहेत त्या गावाकडे का नाही नेता येणार, आणि त्या माझ्यामार्फत जर होत असतील तर का नको, अशी ती भावना होती. आणि म्हणून त्या NGOची स्थापना केली. आणि खरं सांगू का, फार पैसे नाही लागत NGO करायला. All you need is a will to facilitate social good. आणि ते करत असताना मागच्या 2.5 वर्षात म्हणजे फार डोनेशन वगैरे न घेता we have manage to do some good projects. आणि हळूहळू त्याचा व्याप वाढतोय, कदाचित व्याप वाढेल तेव्हा आणखीन मदतीचे हात लागतील, पण आत्ता तरी we are able to do what we are planning.
इतकं मस्त वाटतंय मला. असं वाटतं की आपण खूप वेळही बोलू शकतो या सगळ्या विषयावर, पण आपल्याला वेळेचे लिमिटेशन्स आहेत.
अगदी
आणि दैवता मॅडम तुम्ही इथे आलात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बऱ्याचदा मुलींच्या मनामध्ये असतं की आपण जे ठरवतो किंवा आपण जे ठरवायला हवं याच्यावर आजूबाजूच्यांचा फार मोठा परिणाम असतो किंवा दबाव असतो असं म्हणायला नक्कीच हरकत नाही. पण दैवता मॅडम तुम्हाला भेटलं की असं वाटतं की अनेक गोष्टी ह्या सहज शक्य होऊ शकतात, फक्त आपण ठरवणं जे आहे ते महत्त्वाचं असतं.
साखळी तोडू शकतो ही भावना डोक्यात अशी घट्ट बांधून घ्या.
अगदी.
या साखळीत मी अडकली आहे ही भावना जर असेल तर मग मात्र तुम्हाला कोणीच मदत नाही. म्हणजे तुम्ही कोणी येईल आणि माझी मदत करेल पेक्षा मी माझ्यासाठी किती मदत करू शकते. जर मी स्वतःवर प्रेम नाही करू शकत तर मी काहीच नाही करू शकत पुढे, असं मला म्हणजे पक्कं वाटतं.
मस्त. दैवता मॅडमनी आज आपल्याला जो मंत्र सांगितलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे तो, आणि तो म्हणजे की ह्या साखळीची ताकद किंवा त्याहीपेक्षा आपल्या स्वतःची ताकद काय आहे हे लवकरच ओळखायला शिकलं पाहिजे. आणि त्याच्याशिवाय तुमचं करिअर असेल किंवा मुळातच निर्णय असतील तर तुम्हाला घेणं शक्य होणार नाही. त्यामुळे आपली ताकद ओळखा आणि त्यानुसार निर्णय नक्की घ्या, किंवा निर्णय घ्यायचा असेल तर ताकदही तेवढी बनवा. तुर्तास आपण इथेच थांबूया. नमस्कार.